हाँ सर, बापू या ना.
S D P I S D P I का बहुत बहुत धन्यवाद और ये देखो, हर टाइम ध्यान में रहेगा कि आप लोगों ने मुझे अहम वक्त पर मुझे ये किया.
थोड़ा उनके ऊपर थोड़ा.
वो शफीक साहब हो या जो भी साइन करने वाले आपके मेंबर्स हैं, मेरा मैं मैं नंबर नंबर भी लिख के लूँगा.
सब जिल्हा कमिटी पूरी.
और आपका कोई भी मसला है, पर्सनल हो, समाज का हो, गांव का हो, कोई भी हो, मेरा घर और मैं हर टाइम हाजिर रहूँगा. ये मेरा एकदम पक्का वादा है.
नमस्कार, आपण सध्या आहोत घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील घनसावंगी या ठिकाणी. आपण पाहत आहात माझ्यासोबत शहागड वाळकेश्वर येथील एस डी पी आय पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत. यांनी आज जाहीर पाठिंबा आमदार राजेश भैया टोपे यांना दिलेला आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय त्यावेळेस आपल्याला त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, तर काय सांगाल?
अ, पहिले तर सगळ्याला नमस्कार आणि आदाब. मी आज S D P I social democratic party of India आमची नॅशनल पार्टी आहे, तरीही आमचे जे भैयासाहेब टोपे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे, त्यामुळं मी स्वतः जालना जिल्हा सचिव त्यांना समर्थन देत आहे. आमची पूर्ण टीम एस डी पी आयची पूर्ण टीम जाहीर
तालुक्यात.
घनसावंगी तालुक्यात पूर्णपणे पाठिंबा देत आहे.
जाहीर.
जरीही भैयासाहेबचं जसे माणसाच्या ओळखण्याची पद्धत आहे, त्यामुळं चांगलं माणूस आहे आणि काम एकदम योग्यशीर करतात, त्याबद्दल आम्ही त्यांचा पाठीमाग आहे आणि आम्ही एस डी पी आयतर्फे त्यांना आवाहन करतो की फुल सपोर्ट आमचा त्यांच्याशी आहे.
धन्यवाद. त्यांचे घे आणि पैसे घे.
मी शेख हनीफ या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही social democratic party of India S D P आयच्या वतीने इथं घनसावंगी मतदारसंघात आमचे राजेश भैया टोपे जे अ, राष्ट्रवादी शरद पवार गट अ, यातून अ, विधानसभा निवडणूक लढत आहे, तर एस डी पी आयतर्फे आम्ही त्यांना अ, जाहीर पाठिंबा देतो, याचं आवाहन करतो. आणि फक्त घनसावंगी तालुक्यापुरतंच मी मी एस डी पी आयतर्फे सांगू इच्छितो की अ, भैया साहेबाला पाठिंबा.
जाहीर. ठीक. हा एक.